वळतोय पुढल्या बातमीकडे. राज्यातून गायब झालेल्यांना शोधून काढणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा इशारा दिलाय. राज्यातून गायब झालेल्यांना शोधून काढणार असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
कोणी जर अवैधरित्या आला असेल तर त्यालाही शोधण्याची प्रक्रिया आपली निरंतर चालू असते. पण साधारणपणे ज्या प्रमाणात अवैध बांगलादेशी आपल्याला सापडतात त्या प्रमाणात अवैध पाकिस्तानी हे सापडत नाहीत. त्याच्यामुळे आता पहिला जोर हा आपला जे लोक या ठिकाणी व्हिसा घेऊन आलेले आहेत त्यांना सगळ्यांना 48 तासात बाहेर काढायचं आहे. त्याच्यावर पोलीस नीट काम करतायत.
तर राज्यातून गायब झालेल्यांना शोधून काढणार असं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलंय. कोणत्याही पद्धतीनं आपण ही कारवाई करू, राज्यामधून जे गायब झालेले आहेत त्यांना शोधून काढणार आहोत.